तीन मुंग्या असतात त्यांना एक केक दिसतो पहिली मुंगी जाते केक खाती दुसरी मुंगी जाते केक खाती तिसरी मुंगी जाते पण ती काय केक खात नाही ना, ना, तिसरी मुंगी का केक खात नसेल हां सांग शरण हां बस खाली तू सांग ती छोटी असेल हां अजून कोणाला काय सांगायचं हां तू सांग अरवी हां तुला काय सांगायचं आर्यन केक संपला असं तुला काय वाटतं रे तुझ्या चला अजून कोणाला काय सांगायचं आहे ती मुंगी हां तू सांग नी नी के केक संपू शकते एवढं एवढं खाती मुंगी दोन, दोन।, दोन मुंग्याला केक संपल बरं नाही केक मोठा होता एक किलोचा केक होता सांग काय शरण नाही हा नाही ना त्या आत्ता सापडला होता केक हा केक आवडतो ना मग गेला केक का नाही आवडला याचं उत्तर तुम्ही उद्या सांगा